साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचगंगा प्रदूषण मुक्तीचं पहिलं पाऊल, कार्यारंभ आदेश जारी, तीनशे पंच्याण्णव कोटीची निविदा मंजूर, खासदार धैर्यशील माने यांची माहिती. औद्योगिक प्रगतीसोबतच पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून पंचगंगा नदी प्रदूषण मुक्ती प्रकल्पाला आता गती मिळाली आहे. तब्बल सहाशे नऊ कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी मंजूर होऊन कामाला सुरुवात होत असून या निधीमधून जी एस टी भाववाढ व पी एम सी खर्च वगळून तीनशे पंच्याण्णव कोटीचा प्रत्यक्ष कार्यारंभ आदेश एन्व्हायरो इन्फ्रा इंजिनियर्स कंपनीला सोमवारी देण्यात आला, अशी माहिती खासदार धैर्यशील माने यांनी दिली. यावेळी एम I D सीचे कार्यकारी अभियंता इराप्पा नाईक, उपअभियंता अमित भुरले, एन्व्हायरो इन्फ्रा कंपनीचे project manager Piyush Raghav, assistant project manager Abhishek Singh उपस्थित होते. जुलै दोन हजार बावीस रोजी खासदार धैर्यशील माने यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील विविध समस्या मांडल्या होत्या. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी मंत्रालयात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वच विभागाच्या सचिवांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीस खासदार धैर्यशील माने यांनी पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त होण्याच्या अनुषंगाने इचलकरंजी, हातकणंगले व यड्राव औद्योगिक वसाहतीमधील नदीत मिसळणारे रसायनयुक्त पाणी रोखण्यासाठी निधीची मागणी केली होती. त्यास त्वरित तत्वता मान्यता देऊन पंचगंगा नदीमध्ये होणाऱ्या प्रदूषणाच्या अनुषंगाने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळास अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार महामंडळाने सादर केलेल्या डी पी आरला मंजुरी देऊन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सहाशे नऊ पॉईंट अठ्ठावन्न कोटी रुपयांचा शासन निर्णय काढण्यात आला. यामध्ये जी एस टी भाववाढ व पी एम सी खर्च वगळून रुपये तीनशे पंच्याण्णव कोटीची निविदा मंजूर करून सदर कामे Enviro Infra Engineers Limited A I E P L या देशातील नामांकित कंपनीला सोपवण्यात आली. दरम्यान या प्रकल्पासाठी निधी वाटपाचे सूत्र ठरले असून वस्त्रोद्योग विभाग पंचवीस टक्के, उद्योग विभाग पन्नास टक्के आणि पर्यावरण विभाग पंचवीस टक्के असं नियोजन करण्यात आलं आहे.
सदर कामे दोन वर्षात पूर्ण करून झेड एल डी प्रकल्प असल्याने या तिन्ही औद्योगिक वसाहतीमधील एक थेंबही पाणी पंचगंगा नदीत मिसळणार नाही. हा प्रकल्प पंचगंगेला नवजीवन देईल. औद्योगिक वाढ आणि पर्यावरण संवर्धन यात संतुलन साधेल. मतदारसंघातील लोकांचे हे स्वप्न आता साकार होईल, असे खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.